पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या निवासी शाळेमध्ये बारावीमध्ये प्रवेश घेतलेला विद्यार्थी अभय हनुमंत देवकाते, वय 17, राहणार बारामती याने सुसाईड नोट लिहून ठेवत शाळेतच गळफास घेऊन आत्महत्या केली. अभय हा पाचगणी येथील शाळेत शिकत होता. इथून काढून त्याच्या पालकांनी पन्हाळा येथील निवासी शाळेत प्रवेश घेतला. शाळेत प्रवेश घेऊन अवघे 4च दिवस झाले होते. गेले 2 दिवस तो आपल्या वहीत काहीतरी लिहित होता, इतकीच माहिती मिळत असून त्याच्या आत्महत्यानंतर पन्हाळा पोलिसांनी ती वही ताब्यात घेतली आहे. पाचगणी शाळेतील जुने मित्र प्रेम प्रकरणातून आत्महत्या करत असल्याचे लिहून ठेवल्याचे पोलीस निरीक्षक महेश इंगळे यांनी माहिती देताना सांगितलं. आज सकाळी ग्रामीण रुग्णालय पन्हाळा या ठिकाणी मृतदेह शवविच्छेदनासाठी आणला. त्यानंतर त्या मुलाच्या नातेवाईकांच्या तो ताब्यात देण्यात आला. याबाबत गुन्हा नोंद झाला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक महेश इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल विनायक पाटील करत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.